bakasur शेठ यांच्या गोठ्यावर आपण आलोय, बघू शकता. आज बेंदूर आहे, बेंदूर सणानिमित्त बघू शकता पहिल्यांदाच आलोय. इकडं सगळ्या गाई वगैरे बघू शकता, सगळी म्हणजे हे चाहते आहेत bakasurचे, खास आलेत आज bakasurसाठी. असू द्या, काय नाही विषय, काय नाही. कसंही बघा वातावरण जबरदस्त. म्हणजे पुण्यात जसं आपण म्हणतो सगळं सिमेंटचं जंगल आहे, त्याच्यामध्ये एवढाच वारसा जपलेली जागा ही आहे. कसं आहे बघू शकता. बेंदुरे आता bakasur भाऊला आपल्या घेऊन चाललेत रांगवाय घरी. कशी शान bakasurची शान आहे. संध्याकाळी तर राडाची सगळा चालले गावातल्या घरी चालले. आता हिंद केसरी झाला होता bakasur त्यावेळेस. आणि इथं बघा एक नोट लिहिली आहे, ती आपण बघूया बारकाईनं काय लिहिली आहे. अखेर स्वप्न पूर्ण, bakasur अँड मोहिल दादा यांची भेट. कसं आहे, चला आतनं बघूया आपण कसं काय ते सगळं. bakasurच्या गोट्यावाले बघू शकता आपण या ठिकाणी. कसं आहे साम्राज्य आहे हो सावकार अयो बाळ्याबाई bakasurचा भाचा आहे हो. कसं आहे खतरनाक आहे का नाही काम सगळं. चालली सगळी बेंद्राची तयारी. bakasurला तिकडच्या साईडला रंगावतेत आता. कसं आहे साम्राज्य. मोहिल शेठ यांचा लाल्या, लाल्या बघा लाल्या कसा आहे. आणि तो नवीन आहे ना, तो नवीन आहे मुंजा, हरणाग दिसतोय नुसता. कसा आहे मुंजा सहा हजार तीनशे. हरिण कसं आहे, हरिण सेम तसंच आहे बघा कसं आहे मुंजा. हे सगळी दावण कोणाची आहे? मोहिल शेठ यांची दावण. कसं आहे काय दिले त्याच्या नवम हिंद केसरी का सूर लिहिले, बाक्या लिहिले, बाक्या हरणागती का नाही तर सहा हजार तीनशे मुंजा सहा हजार तीनशे. हा लाल्या तिकडं सावकार पण आहे. कसं आहे मोहिल शेट यांचा लाल्या. लाल्या बघा, लाल्या कसा आहे. आणि तो नवीन आहे ना, तो नवीन आहे मुंजा. हरणाग दिसतोय नुसता. कसा आहे मुंजा? सहा हजार तीनशे. हरिण कसं आहे? हरिण सेम तसंच आहे बघा कसं आहे मुंजा. हे सगळी दावण कोणाची आहे? मोहिल शेट यांची दावण. कसं आहे? काय दिले त्याच्या? नवम हिंद केसरी का सूर लिहिलंय, बाक्या लिहिलंय, बाक्या. हरणागती का नाही तर सहा हजार तीनशे मुंजा, सहा हजार तीनशे. हा लाल्या. तिकडं सावकार पण आहे. कसं आहे साम्राज्याच्या अंगावर पण बघू शकता कोण काढलाय. बाक्या बाई काढलाय bakasur नवम हिंद केसरी. आणि हो त्यांचा जुना बैल सावकार. कसं आहे अजून पण करंट आहे. इथनं सुरुवात झाली. सावकार, साम्राज्य, तिकडं बाळ्याबाई आणि या सगळ्यांचा किंग तिकडं bakasur. कसं आहे? एक अजून एक बारकाला आले आहे त्यांचा. कसा आहे? कशी आहे दावण ही?